आमच्यासोबत अनुमावशी आलेली आहे जी हिंगोलीला असते आणि बऱ्याच दिवसानंतर मावशी, आई आणि मी आम्ही सोबत आहोत. तर आमचं आज मावशी माझ्या व्लॉगमध्ये आहे आणि मावशीही तिच्या प्रतिक्रिया आपल्याला देणार आहे. बऱ्याच वर्षानंतर ती तिच्या आजोळी आली वेळात वेळ काढून. तर यापुढे बघूया आपण अनुमावशीच्या काय प्रतिक्रिया आहेत, आईच्या काय आहेत तिच्या आजोळी येऊन. एवढ्या धावपळीच्या वेळात वेळ काढून आज दोघी बहिणी एकत्र जमलेल्या आहेत, तर त्यांच्या बालपणीच्या काही आठवणी असतील, किस्से असतील तर ते आपण आता. तर मग तुम्ही दोघी बहिणी आज बऱ्याच वर्षानंतर मामाच्या गावाला आलेल्या आहेत, कसं वाटत आहे तुम्हाला?
खरंच खूप छान वाटत आहे. खूप दिवसानंतर आम्ही आजोळी आलो. खूप छान मोठा वाडा, भव्य वाडा, खूप मस्त वाटत आहे. पूर्वी आम्ही खूप उन्हाळ्यामध्ये यायचो, दरवर्षी यायचो आईसोबत. खूप छान वाटायचं. सगळे मामी वगैरे, आमच्या मामी पण खूप छान आहेत. आजही आम्हाला खूप छान करतात. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आमच्या मावश्या वगैरे, आई आता सध्या आमच्यामध्ये नाही आहेत. खूप छान, खूप जुन्या आठवणी, मोठ्या आईची आठवण येते. खूप खारोड्या, पापड्या, आंबे आम्ही भरपूर खायचो. खूप मस्त आम्ही एन्जॉय करायचो. एक एक महिना राहायचो आम्ही. भरपूर म्हशी, दूध, तूप, कशाची कमी नाही आमच्या आजोळी. खूप छान वाटायचं. खूप जुने दिवस आठवतात. प्रत्येक गोष्टीकडे पाहिले की प्रत्येक गोष्टीची अशी आठवण येते. आपण असं करायचो, आपण तसं करायचो, आपण तसं करायचो. खूप मस्त वाटते, मजा येते. माणसांची कमी झाली आता.
जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. नवीन आता खूप काही आठवते, खूप काही हे होत असते. आम्ही पाहिले की आंबे किती सुंदर आहेत.
केसर आंबा आहे, खाऊन बघा, खूप मस्त आहे, छान, एकदम गोड चुटूक.
मी दीपक देशपांडे बोलतो, हिप्परगाव. हे आमचा जुना वाडा. हे काजळ हिप्परगा गाव आहे आणि ह्या वाड्याचं क्षेत्रफळ जवळपास बत्तीस गुंठेचं पूर्ण क्षेत्र आहे. हे लांबी रुंदी एक एकरच्या जवळपास. आणि आमचे वडील, आजोबा वगैरे इथले मूळ रहिवासी आहेत. त्यांनी हिप्परगा इथं बसवलेलं आहे. एक काळ भरपूर जमिनी आमच्या लोकांमध्ये होत्या. आता जमिनी नावापुरत्या राहिलेल्या आहेत. बाकी आमच्या इथील पुढली पिढी इंजिनियर, डॉक्टर मुंबई, पुणे, औरंगाबाद इतर ठिकाणी स्थलांतरित झाले आहेत. मी फक्त इथे एकटा राहतो आणि माझा भाऊ अनिल देशपांडे हा पण इथे आहे. त्याची दहा एकर ऊसाची जमीन आहे आणि त्याचे श सगळी नदीच्या काठी जमीन असल्यामुळे भरपूर शानदार आहे. त्याचं गार्डन बघायसारखं आहे. त्याचे वडील शंभर वर्षाचे आहेत. त्याच्या अंडरटेकिंगमध्येच आहेत, देखरेखीखाली.
हे हा पण मोठी कैरी आहे शेतातली जी पिकायला आणलेली आहे.
आणि इकडे आहे धान्याची रूम. मामी आजी आता त्याचा लॉक उघडत आहे.
लाईटच नाही. ही आमची मध्ये द्यायची का? हे कांदे, घरचे कांदे.
इकडे शेतातले कांदे आहेत पूर्ण. इथे थोडा अंधार आहे, लाईट नाही आहे चालू.
लाईट आल्यावर
आणि ह्या सगळ्या धान्याच्या कोठ्या आहेत, सगळं धान्य शेतातलं आहे. आणि ही मराठवाड्यातली जुनी घागर आहे जी खास शेपने ओळखली जाते, कारण याचा वरचा शेप थोडासा असा चपटा आणि खालून मोठी, हां तांब्याची.
तांब्याची.
ही मामी आजीची घरगुती गिरणी आहे गहू दळायची, याच्यात ते पीठ तयार करतात गव्हाचं. आता मी मामी आजी यांनी लोकरीपासून तयार केलेल्या काही कलाकुसर तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे टेबलवर टाकायचा, टीपवर टाकायचा एक लोकरीचा डिझाईन. ही सुद्धा त्यांनी घरी तयार केलेली आहे. ही सुद्धा हाताने विणलेली आहे. एखाद्या पूजेच्या साहित्यावर झाकू शकतो. ही पण झाकणीच आहे. ही सुद्धा लोकरीची छान अशी मोठी तयार केलेली आहे. वेळात वेळ काढून ही कलाकुसरीची आवड जपत त्यांनी ही लोकरीची आसने तसेच मोत्यांची तोरणसुद्धा केलेले आहे, पण ते सध्या त्यांना सापडले नाहीत. पण त्यांनी वेगवेगळे गणपतीचा मुखवटाही तयार केलेला आहे. तर अशा काही कलाकुसरी आहेत ज्या मामी आजींनी तयार केल्या आणि मी खास तुम्हा सर्वांना हे दाखवत आहे.
तेच वाडा होता आपला. ते पंडित काका घरी आम्ही ते नारळ हे आणून ते नारळ आणून
का?
जमीन ठेवून आमच्या आधी गावून ठेवून
मला वाटलं बाहेर गेलं काही की.
आता अनुजा आली, राणी आली, कुठे जाऊ मी आधीच तरी कुठे
नाही, तुम्ही घर सांभाळा आता, मी यांच्यासोबत जाते.
ते या जाऊन या थोडं शंकर काकाला बोलून.
संत मीराबाई कशी पांडुरंगाची भक्ती होती.
हा, ही काशीमाई पांडुरंगाची भक्ती.
हा.
तिने दर वारी करत होती.
मी एक शॉट घेतलेला आहे ज्यामध्ये काशीमाई मंदिराचा शॉट आहे. तर त्या मंदिराची आख्यायिका अशी होती की काशीमाई ही विठ्ठल भक्त होती. जवळपास एकोणीसशेची एकोणीसशे दशका सालाची गोष्ट आहे ती. तर ती ती बालविवाह झाला होता आणि तिचे तिचा जे हजबंड होते ते लवकरच वारले आणि त्यानंतर तिने परत विवाह नाही केला आणि ती विठ्ठल भक्तीत इतकी रमली, तर त्यामध्ये ती भजन, काकडा आरती हे असं त्याचं चालू होतं. तर इथे जवळच हा हे जे गाव आहे हिम्पपरगा, यानंतर कारपुरा एक गाव आहे तिथे. आणि ती दरवर्षी वारीला जायची. तर एकदा ती वारीला जात असताना एका शेतात थांबली होती एका शेतकऱ्याच्या. तर तिथे स्वयंपाकासाठी चुली पेटवण्यात आल्या होत्या आणि त्या चुलीच्या आगीमुळे जे त्या शेतकऱ्याच्या शेतात जे लावलेलं थोडंफार जे हे पिकाचा काही उरलेला भाग होता तो जळाला होता. तर त्याने तिला त्याची भरपाई मागितली, तर तिने त्याला वेळ मागितला की मी वारीहून परत येईल तेव्हा तुझी भरपाई करून देईल. आणि ती ब तो वाट बघत होता आणि एक असाच असा साक्षात्कार झाला असं म्हणलं जातं, इथे सांगितलं जातं की ते जे पे खराब झालेलं सगळं होतं पीक ते जशाला तसं पूर्ववत झालं आणि शेतकरी खूप खूप खुश झाला. तो काशीमाईच्या वारीहून परत येण्याची वाट बघत होता आणि ती परत आल्यावर त्याने तिला तिची मनोभावे पूजा केली आणि त्यानंतर तिने बरेच वर्ष शे सेवा केली, पांडुरंगाच्या भक्तीचा प्रचारही केला आणि या गावीही ती आली होती. मामा आजोबा सांगत होते की आमचे जे पंजोबा आहेत तर त्यांना ते जेव्हा बा बाल अवस्थेत होते तेव्हा तिने त्यांना हातात घेतलेलं होतं आणि विठ्ठल भक्ती हीच तिच्यासाठी सगळ्यात म जास्त ती रमायची त्यामध्ये. आणि पंढरपूर इथे तिचा शेवटचा तिने अखेरचा श्वास घेतला आणि पंढरपूरला तिथे त्या संस्थेद्वारे एक छोटीशी तिची समाधीही तयार करण्यात आलेली आहे, कारण तिचे शेवटचे अंत्यविधी तिथेच झाले. आणि त्यानंतर एक आठवण म्हणून इथे हिम्पपरगा या गावामध्ये तिचं मंदिर आहे. त्यामुळे हे मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे आणि मी मामा आजोबांकडून हे जाणून घेऊन ह्या मन ह्या याचा म्हणजे खास सांगितलं. म्हणजे आत्ता आहे सकाळची वेळ आणि आम्ही आता मामा आजोबांचं शेत बघण्यासाठी आलो आहोत. तर शेत हे गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर आहे. तर सकाळची वेळ असल्यामुळे आणि उन्हाळा आहे म्हणून लवकरच आम्ही शेत बघण्यासाठी आलो. तर आता हा शेताचा एक छोटासा टूर बघू आपण.
काय?
बैल काय ते बैलाचं दारू त्याला वाटलं काय करायला. असं करा तुम्ही, संडास करा, हे पाडून टाका. पाडल्यावर डबल खर्च लागला तर नाही पैसा विचारा. मी मला अरे तू पाहतेस आमची आमची आम्हाला तसं वाटत अर्चनाकडे गेले मी. माझा पाय झाला त्याला पण तुम्ही इकडे
मामा आजोबाच्या गावाकडच्या हा ही शेवटची क्लिप आहे जी मी रेकॉर्ड करत आहे. आणि आमचा हा टूर अतिशय छान झालेला आहे. खूप जुन्या गोष्टी अनुभवायला भेटल्या. आशी आजी म्हणजे आईची मावशी, तिचं नुकतंच निधन झालं, एक दीड महिना झाला आणि त्या कारणास्तवच आम्ही इथे भेटायला आलो होतो. खूप आठवणी आहेत बालपणीच्या. शाळेला सुट्ट्या लागल्या उन्हाळ्यात की आम्ही आईसोबत यायचो, मावशी, माझ्या मावस बहिणी वगैरे सगळेच आम्ही इथे यायचो. आणि बऱ्याच वर्षाच्या कालावधीनंतर या इथे हिंपरग्याला येणं झालं आणि खूप आठवणींना उजाळा मिळाला. आणि मलाही जुन्या गोष्टी अनुभवायला खूप आवडतात, तर त्याही मला अनुभवायला भेटल्या. भरपूर आंब्याचा रसही खाल्ला, आंबेही खाल्ले, खूप मजा आली. आणि हा सोबतच मी तो आपल्या सर्वांसाठी ब्लॉगही बनवला की या आपल्या सर्वांनाही या गोष्टीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत म्हणून. तर असा काहीसा होता आमचा हिंपरग्याचा एक सफर, एक टूर होता. आणि खूप छान आठवणी, अनुभव सोबत घेऊन आम्ही इथून परत जात आहोत. तर हा vlog इथेच संपला आहे. Thank you.